नमस्कार, मी अंकिता, Ankita's Recipes मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. स्पेशल डे, स्पेशल दिवसासाठी काहीतरी स्पेशल असं बनवायचं ठरवलंय. त्यासाठी आज इथे मावा बासुंदी म्हणजेच खवा बासुंदी बनवणार आहोत आपण. अगदी एकदम अशी हॉटेलमध्ये मिळते तशी दाणेदार आणि खायला पण खूप टेस्टी आणि बनवायला तर अगदी दहा मिनिटामध्ये बनवून होते अशी आपण खवा बासुंदी बनवणार आहोत. त्याच्यासाठी इथे पाव किलो मस्त असा ताजा खवा आणलाय. आता तो आपण एका कढईमध्ये टाकून असा पूर्ण असा पातळ होईपर्यंत गरम करून घेणार आहोत. एक साईडला एक लिटर दूध पण नॉर्मल टेम्परेचरवरती आपण गरम करायला ठेवलंय. इथे आपला खवा एकदम असा छान मस्त आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. त्याने असा वास राहत नाही, एकदम मस्त लागतो. इथे मस्त आपला खवा असा गरम झालाय. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत ड्रायफ्रूट, काजू, बदाम आणि मस्त असे ते पण आपण खव्यामध्येच मिक्स करून घेणार आहोत. खूप अशी छान आणि अशी दाणेदार आपली बासुंदी बनवून तयार होते. इथे बघा एकदम असं मस्त झालंय आणि आपलं दूध पण छान गरम झालंय. आता आपण खव्यामध्ये थोडं थोडं करून दूध ॲड करणार आहोत. दूध आपल्याला एकदाच नाही टाकायचे, थोडं थोडं करून पूर्ण असं आपण सर्व मॅश करून घेणार आहोत दुधामध्ये. आता आपण इथे सर्व मॅश करून घेतले मस्त. आता सर्व दूध आपण त्यामध्ये टाकूयात आणि छान असं मिक्स करून मस्त असं गरम करून घेऊयात. खायला पण खूप अशी मस्त लागते. आपल्या घरी पाहुणे आले तर असं त्यांना आपण स्वीट डिश म्हणून पण मावा बासुंदी बनवू शकतो आणि सर्वांनाच आवडेल असे, बोटं चाटून पुसून खातील अशी. इथे मस्त अशी गरम झाली. आता आपण साखर टाकणार आहोत. मी इथे एक वाटी साखर घेतले, अर्धी वाटी साखर आपण दुधामध्ये टाकणार आहोत आणि असं मस्त साखर वितळेपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचे. आपल्याला गॅस आपण इथे चालूच ठेवणार आहोत, लो टू मीडियम ठेवायचे. आता आपण टाकूयात इथे विलायची पूड, ते पण आपण मस्त छान मिक्स करून घेऊयात आणि अशी मस्त अशी उकळी येऊ द्यायची. इथे आपल्याला छान छान अशी मस्त मस्त गरम करून घ्यायची. बनवायला पण अगदी सोपी आणि झटपट होणारी अशी रेसिपी आहे. इथे मी अर्धा चम्मच कॉर्नफ्लॉवर घेतलंय, थोडासा घट्टसरपणा येण्यासाठी ऑप्शनला आहे, तुम्ही नाही घेतला तरी चालेल. आपण ते मस्त मिक्स करून दुधामध्येच कालवून घेतले. आता आपण त्यामध्ये मिक्स करूयात.
आणि छान अशी मस्त मावा बासुंदी बनवून घेऊयात. इथे आपल्याला अर्धी वाटी साखर दुधामध्ये मिक्स केले आणि अर्धी वाटीचे आपण कॅरेमल बनवणार आहोत. त्याने बासुंदीला खूप छान असा रंग येतो, जशी हॉटेलमध्ये अशी क्रीमी मिळते तशी. इथे आपलं कॅरेमल पण असं छान तयार आहे. आता आपण हे टाकणार आहोत बासुंदीमध्ये आणि बघा किती छान आणि मस्त असा कलर आलाय. एकदम असं आपण नॅचरली कुठलाही कलर ॲड न करता आपण घरीच एकदम छान आपल्याला हॉटेलमध्ये मिळते तशी आपण घरच्या घरी अशी बासुंदी बनवतोय. बनवायला पण खूप अशी सोपी रेसिपी आहे. थंड झाल्यानंतर बासुंदीला असा घट्टपणा येतो आणि थंड झाल्यानंतर खायला पण खूप अशी छान लागते. इथे आपली मावा बासुंदी अशी मस्त बनून तयार आहे. तुम्ही छान अशी मस्त गरम करून बघू शकता, आपला कॅरेमलने रंग पण कलर पण असा मस्त रंग आलाय. इथे आपली मावा बासुंदी बनून तयार आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.